योगिक क्रियांमध्ये वस्त्रधोती ही क्रिया एक केली जाते. हिचं एक वेगळं महत्त्व आहे आणि पूर्वीपासून योगशास्त्रामध्ये आपण जर हठप्रदीपिकेमध्ये बघितलं तर एक वस्त्रधोती क्रिया सांगितलेली आहे आणि ती खूप छान असते आपल्या शरीरासाठी. इंटरनल क्लिनिंग आपण ज्याला म्हणतो त्यासाठी. तर मी तिचा एक छोटासा Demo या ठिकाणी आपल्यासमोर दाखवतोय. शक्य असेल तर आपण ते करायचं आहे. हे बावीस फूट किंवा अठरा फूट अशा दोन प्रकारामध्ये वस्त्र आपल्याला बाजारामध्ये मिळतं. ते जर आणलं आणि ही क्रिया जर आपण व्यवस्थित शिकून घेतली वस्त्रधोती, तर त्याचं तुम्हाला तुमच्या भविष्यामध्ये जसं कोरोनाच्या काळात अनेक आजार जडले होते त्या पद्धतीनं सगळ्या आजारांना प्रतिरोध करण्यासाठी ही एक क्रिया खूप उपयोगी पडते आणि सर्वांनी करावी. आणि ज्याला शक्य असेल त्यांनी ती समजून घ्यावी, एखाद्या गुरुच्या मार्गदर्शनामध्येच करावी. एकट्याने कधी त्याचा शिकण्याचा प्रयत्न करू नये आणि एकदा शिकल्यानंतर मात्र मग ती तुम्ही करू शकता. सो हे बावीस फुटी अठरा फुटी वस्त्र आहे माझ्याकडे. हे मी जवळजवळ सगळं पोटामध्ये एक खाल्लेलं आहे आणि साधारण एवढंच ते शिल्लक आहे. ओके, आणि अजून मी तुम्हाला त्याचा Demo दाखवतो. त्या पद्धतीने ते फक्त खायचं आहे. ही पट्टी ओली असली पाहिजे. तर अशा पद्धतीने हे वस्त्र मी आता जवळजवळ अठरा फूट पूर्णपणे तोंडात टाकलेलं आहे. तुम्ही तोंडात बघू शकता, कुठे ते वस्त्र नाही आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने ते बाहेर काढायचं आहे.
तर अशा पद्धतीनं आपण ही वस्त्रधौती क्रिया करू शकतो. खूप प्रॅक्टिसनंतर तुम्हाला बऱ्यापैकी स्मूथनेस जाणवेल. सुरुवाती सुरुवातीला थोडंसं हार्ड असतं, आपल्याला वोमिटिंग येत राहतात पुन्हा पुन्हा आणि आपल्याला ते किळसवाणं वाटतं, पण तुम्ही थोडंसं प्रॅक्टिसने त्या गोष्टी अगदी सुलभ होतात. म्हणजे इंटरनल आपण मोठं आतडं, छोटं आतडं ही जी आपल्या अन्नपचयाची जी क्रिया आहे याच्यामध्ये ते खूप सुलभ होते आणि त्याच्यात जर ऑइली, चिकट किंवा पित्त किंवा इतर ज्या गोष्टी अशा ज्या आपल्याला हानिकारक असतात, थोड्याशा रोग उत्पन्न करतात, तर या गोष्टींपासून आपल्याला मुक्तता मिळते. सो अशा पद्धतीनं सर्वांनी ही क्रिया करावी आणि कदाचित कोणाला गाईडलाईन मार्गदर्शन पाहिजे असेल तर मी नक्की करेन. Thank you.